मराठी विद्या विकास मंडळ संचलित Siddheshwar Vidyalaya Yavali येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय लोहकरे सर होते, तर माजी मुख्याध्यापक माननीय वाकळे सर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी विचार व्यक्त केले. इंग्रजी विषय शिक्षक जगताप सर यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी चारोळ्या सादर करून सावित्रीमाईची महती सादर केली. सर्वप्रथम मान्यवरांच्या शुभहस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक सन्माननीय लोहकरे सर व प्रमुख अतिथी वाकळे सर यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्याविषयी विचार व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Gade sir, Musale sir, Jadhav madam, Ligade madam, Chendge sir, Udve madam, Mukund Jadhav व कमलाकर कारंडे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी कुमारी अंकिता माळी, तनिष्का शिंदे, आर्या चेंडगे यांनी केले, तर प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख गाडे सर यांनी केले, तर आभार ऋतुजा चेंडगे व तनिष्का शिंदे यांनी मानले. भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका, स्त्री शिक्षणाच्या जननी आणि थोर समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील नायगाव येथे झाला. त्या काळात मुलींना शिक्षण घेण्यास बंदी होती. स्त्री शिक्षण पाप मानले जात होते. अशा परिस्थितीत सावित्रीबाईंचा विवाह महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना स्वतः शिक्षण दिले आणि त्या शिक्षणात प्रावीण्य मिळवून भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका ठरल्या. 1848 साली पुण्यातील भिडेवाड्यात त्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. समाजाने त्यांचा प्रचंड विरोध केला. शाळेत जाताना लोक त्यांच्यावर शेण, दगड फेकत, पण सावित्रीबाईंनी हार मानली नाही. त्या म्हणत, ज्ञानाशिवाय मुक्ती नाही. सावित्रीबाईंनी केवळ शिक्षणच नव्हे, तर विधवा पुनर्विवाह, बालविवाह विरोध, अस्पृश्यता निवारण, स्त्री स्वातंत्र्य यासाठीही कार्य केले. विधवासाठी आश्रम सुरू केला. प्लेगच्या साथीमध्ये रुग्णांची सेवा करत असताना 10 मार्च 1897 रोजी त्यांचे निधन झाले. सावित्रीबाई फुले यांनी दिलेला शिक्षणाचा दीप आजही आपल्याला उजळून टाकतो. त्यांच्या विचारावर चालणे, शिक्षणाला महत्त्व देणे, समतेचा आदर्श जपणे हीच खरी सावित्रीबाईंना श्रद्धांजली ठरेल.
म्हणून तरी आज अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. नतमस्तक होऊ आज, नतमस्तक होऊ आज त्या तेजस्वी चरणी. क्रांतीज्योती सावित्रीबाई, वंदन तुझला मनोमनी, वंदन तुझला मनोमनी. अशा प्रकारच्या छोट्याशा चारोळी मी या ठिकाणी सादर केलेल्या.
ज्ञानाचा दिवा पेटवला, अंधार केला दूर, मुलींना शिकवले त्यांनी उज्ज्वल भविष्याचा. ज्ञानाचा दीप पेटवला, अंधाराला दिला नकार, स्त्री शिक्षणाचा पाया घातला. सावित्रीमाईचा विचार, सावित्रीमाईचा विचार. दगडधोंडे सहन करूनी थांबल्या नाही पावले, शाळेच्या वाटेवर चालत इतिहासाला वळण दिले, इतिहासाला वळण दिले.